तर इथं पाहू शकता आपले मोदक दिसायला किती आकर्षक दिसत आहेत, तसेच खायला ते अप्रतिम असेच लागतात. तर तुम्हीही घरी बनवू शकता काजूचे मोदक. नमस्कार, मी माधुरी, Madhuri's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण पाहणार आहोत काजूचे मोदक. हलवाईपेक्षाही स्वादिष्ट काजूचे मोदक आता घरच्या घरी कसे बनवायचे ते आज आपण इथे पाहणार आहोत. अगदी झटपट अशी ही रेसिपी आहे. चला तर आपण सुरुवात करूया रेसिपीला. काजूचे मोदक बनवण्यासाठी आपण साहित्य बघूया. मी इथे घेतलेत एक वाटी काजू, आपण इथे तुकडा काजू घेतलेला आहे, एक वाटी मिल्क पावडर, पाऊण वाटी साखर, पाऊण वाटी दूध, एक चमचा तूप, एक चमचा वेलची पावडर. चला तर आपण सुरुवात करूया मोदक बनवायला. मी इथं एक मिक्सरचं भांडं घेतलंय आणि सर्वात आधी आपण इथे काजूची पावडर तयार करून घेणार आहोत. आपण इथे काजूची पावडर तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण आपला मिक्सर चालू बंद चालू बंद करत बारीक करून घ्यायचा आहे. आपण एकसारखे फिरवले तर काजूचे बारीक पावडर तयार होऊन त्यातील तेल सुटायला सुरुवात होईल. त्यासाठी आपण एकसारखे न फिरवता आपण चालू बंद चालू बंद करत आपण हे काजूची पावडर तयार करून घ्यायची आहे. इथं आपण काजूची पावडर तयार करून घेतलेली आहे आणि पाहू शकता अशा पद्धतीने आपण याची बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. आपल्याला साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे, पण आपण हा पाक दुधामध्ये तयार करणार आहोत. त्यासाठी इथं गॅसवरती मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. इथं आपली कढई गरम झाली आहे आणि आपण आता याच्यामध्ये साखर टाकूया. आपण आता दूध टाकून घेऊया. आपल्याला इथे एक तारी किंवा दोन तारी पाक तयार करायचा नाहीये, आपण फक्त इथं साखर विरघळून घ्यायची आहे. साखर छान दुधामध्ये विरघळून घ्यायची. आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. आपण इथं दुधाला छान एक उकळी काढून घेऊया. इथं आपल्या दुधाला छान अशी उकळी आलेली आहे आणि आपली साखर सुद्धा छान विरघळलेली आहे. आपण आता वेलची पूड टाकूया. छान असं मिक्स करून घेऊया. आपण आता तूप सुद्धा टाकून घ्यायचं आहे. तूप टाकल्यामुळे आपल्या मोदकला छान अशी चकाकी येते आणि आपण आता हे सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथं आपलं हे छान असं सर्व मिक्स झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये काजूची पावडर तयार करून घेतली आहे, ते टाकायचे आहे. आपण आता ही छान अशी मिक्स करून घ्यायची. इथं मी गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे. स्लो गॅसवरतीच आपण ही छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. छान असं हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. तर इथं आपण हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपण आता सर्वात शेवटी मिल्क पावडर टाकायची आहे. आपण आता ही सुद्धा छान मिक्स करून घेऊया. छान एकजीव करून घ्यायचं आहे सर्व. मी इथं गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे. स्लो गॅसवरतीच आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण इथं कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे, नाहीतर आपलं मिश्रण खाली लागायची शक्यता असते. तर इथं पाहू शकता आपलं मिश्रण छान असं एकजीव झालेलं आहे आणि आपण आता गॅस बंद करून घेऊया. आपण इथे एक ताट घेतले आणि आपण आता या ताटामध्ये सर्व मिश्रण काढून घेऊया. आपण आता हे मिश्रण थंड होण्यासाठी असंच ठेवून देऊया. इथं आपलं मिश्रण थंड झालेलं आहे आणि आपण आता हे हाताने एकजीव करून घेऊया. याचा छान असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण आता मोदक बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं एका वाटीमध्ये थोडंसं तूप घेतलंय आणि एका प्लेटमध्ये आपण हा छान असा मिश्रणाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. इथं मी एक साचा घेतलाय. माझ्याकडे मोदकचा हा साचा आहे, तुमच्याकडे कोणता अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. आपण आता याला तुपाने छान असा ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे आपल्या साच्याला मोदक चिटकत नाही, आपला मोदक सहज निघला जातो. अशा पद्धतीने आपण तूप लावून घ्यायचं. मिश्रणाचा एक छोटा गोळा तयार करून घ्यायचा. हाताने याला थोडासा मोदकासारखा आकार द्यायचा. आणि आपण आता मोदक छान असा प्रेस करूया. एक्स्ट्राचं मिश्रण असेल ते आपण काढून टाकायचं आहे.
छान असं हे प्रेस करायचं. अशा पद्धतीने आपण हा छान असा मोदक बनवून घ्यायचा. आपण आता उघडून बघूया. तर इथं पाहू शकताय आपला मोदक बनवून तयार झालाय. मोदक काढताना अलगद आपण खालच्या बाजूने उचलून घ्यायचा आहे. तर इथं एक्स्ट्राचं जे मिश्रण आहे ते काढून टाकायचं. आणि इथं पाहू शकता आपला एक मोदक बनवून तयार झालेला आहे. आणि इथं आपण मोदकावरती केशरची काडी लावायची. तर इथं पाहू शकता अतिशय सुरेख असा आपला मोदक दिसतोय. तुम्ही इथं केशरच्या काडीऐवजी ड्रायफ्रूट्सचे कापसुद्धा लावू शकता. आणि इथं आपला एक मोदक बनवून तयार झालाय. तर पाहू शकता किती आकर्षक असा आपला मोदक झालेला आहे. अशाच पद्धतीचे आपण सर्व मोदक बनवून घेऊया. इथं पाहू शकता आपले सर्व मोदक बनवून तयार झालेत. तर इथं पाहू शकता आपले मोदक दिसायला किती आकर्षक झालेले आहेत. तसेच खायला ते अप्रतिम असेच लागतात. तर इथं पाहू शकता आज आपण बनवलेत काजूचे मोदक. हलवाईपेक्षाही स्वादिष्ट असे काजूचे मोदक आपण बनवलेत, तेही घरच्या घरी. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.